भूक लागली बा. साक्षीने बनवलं का नाही की जेवायला अजून आणलेलं चिकनचं काय केलं काय माहिती. साक्षी, अय बहिरे, ऐकू झालं काय?
काय हो?
झालं का नाही बाई जेवण? हा
काय भाकरी करायली की मी भाकरी करायले
हा झालं का नाही जेवण? आणलेलं चिकन काय झालं?
तिकडे शिजायले चुलीवर.
कुठं तिथं का काय आहे ते का आणलंय? दोन वाजता आणलंय ना, आता बघ किती वाजले तर
अहो, शिजाय तर लागून की कच्चं देऊ का खायला?
पाच वाजत आले की तरी बनवायचं पता काय बनवायचं?
वाजू द्या, तुम्हाला काय नसत बसायचं.
भूक लागली म्हणून तर आणलंय सकाळ मग सकाळी आणून गेलतो आणायला.
आम्हाला बी लागली भूक.
हो मग म्हणली ल- एका तासात बनवते म्हणली, आता पाच वाजत आले ते.
बनवते एवढं लसूण सोला.
हो, लसूण माझ्या पोटात पडली आग.
मग सोला की एवढा लसूण लगेच हो काय झालं, एवढी भाकर राहिली. पटपट करते.
आणि तुला काय झालं का आली इतक्या
काय मग भाकरी करायला देत नाही का मी?
सोना तर बस आता का भाकरी? मग तुला ते भाजी करून ठेवून म्हणून पण आता पुन्हा भाकरी बनवायच्या होत्या.
मग शिजू घालायले होते, शिजले ना.
मग मी शिळ्या भाकरी पण खाल्ली असते ना, इथं शिळ्या भाकरी दिसणार तिथं ही एक दोन भाकरी माझं एवढं तर पोट भरलं असतं माझं.
आणि आम्हाला
पण तवसक भाजी बनवायची पुन्हा तुमची तुम्ही संध्याकाळी खायची ना.
अहो, शिजायले म्हणायले कान भैरे बिरे झाला काय?
नीट बोल बर का तू, नीट सांगतो.
मग शिजायले म्हणायले की बघा बरं शिजले
वाट बघून बघून म्हणलं असेल बनविलं बायकोनं बनविलं असेल तर कोण मला नाही कळत ती, मला नाही बाई, मला नाही कळत,
शिजले का बघा एकदा. हा हा, जरा खायला येते का?
मला बोल जा नको.
खायला येते
बनवी ते म्हणजे एक तासात नाही एवढा उशीर असतंय का ग?
बनवते. बर बर, लसूण सोला
हो. कोण लसूण सोडा सोडा तर बस.
सोला की थोडा तुम्ही
शिळी भाजी बी नाही वाटत संपले.
मगच खाल्ली की तुम्ही.
किती होती एवढी एवढी होती ती का?
मग आम्ही बी तेवढी बी नाही खाल्ली की आम्ही
आणि- हो तुम्ही एवढी बी नाही खाली. तू काय मग म्हणली अर्ध्या तासात बनवते, एक तासात बनवते. निकव खोट्या बोलायचं, माणसाला काय बनवून द्यायचं नाही. माणसाच्या माझ्या पोटात आग पडली तरी ती काय नाही बा. मग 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 भाजी बनवून ठेवायची होती मी तो त्या शिळ्या भाकरी बरं खाल्ली असती, पुन्हा भाकरी तुला का बनवायची ते बनवायच्या.
बनवून देते व. पुन्हा कवा अंधार पडला, आधीच लाईट नाही घरात, अंधाराचं दिसतंय का?
माझी बॅटरी नाही का मोबाईलची?
उद्या आहे तवर मग भाकरी करायला तर
ही बघ, हे तर असं करून बसलो असतो का असं ही बॅटरी नाही का
होय ले देता मोबाईल माहिती आहे की मला.
मोबाईल आता? मग काय करतोय मोबाईल? हा
सध्या बघायला ना आणि बॅटरी लाई देतो मग.
नाही ना. ती अशी लावली असेल तरी अंगावर बॅटरी एवढी मोठी.
माझ्या अंगावर कशाला
काय नाही का आता जेवायसारखं?
लसूण सोला म्हणायले वा.
हे आंब्याच्या फोडी कवाच्या त्या
कालच्या आहेत नका खाऊ, उघड्या होत्या.
भाकरी बिगडी ठेवल्या असं असं काही जाणवत नाही. आंब्याच्या फोडी भाकरी एवढं
बरं आजपासून नीट ठेवते, तुम्ही खायच्या शिळ्या.
काय का मग खात नाही का? एवढं लय वाटोळ करतीस का?
होय, अरे सुरू असलं पाऊस पडा झाला आणि काय नाही, एकतर घरामध्ये रुपया नाही खिशामध्ये, मग तू असलं कर. हा उघड्या का होतीस?
उघड्या नाही तर पटकरत आहेत की
हा पटकन. आणि हे काय केलंय? ही आंब्याच्या पुढे कालच्या टाकीचे टाकायच्या म्हणजे भाकरी तुला खराब झाल्या पाहिजे.
नका
काय नाही सर, आता इथून पुढे आणणारच नाही कधी. मटन मटन बी आणणार नाही, काही आणणार नाही.
लसूण सोलावं
तिकडे कुठं आहे असलं ते नाही.
तिथलं घ्या.
इथून पुढे आणणारच नाही आता.
का
काय का लावायचे तास तास पाच पाच तास लावायचे बनवाय, एवढं असतं का ग?
मी बसले का हो घरात? मग पावसाला म्हणून एवढं मोठं धुणं भांडे केले की टोपलं भरून भांडे तर होते, घासले मी.
भाजीला लय वेळ लागते होय शिजल्यास. ठीक आहे, फोडणी द्यायची तिथं ठेवलं तर कवा शिजायची तवाच.
मग आता द्यायचेच की झाले झालं, एवढी भाकर राहील झालं आता द्यायची.
हो आता संध्याकाळी आता पाच वाजले तर सात वाजले तिथं त्याला का नाही परत तुझ्या मनासारखं
असं मदत केलं वाटत नाही, सात नाट वाजले लवकर
तुला नीट सांगायला मदत करायला.
मदत करायची.
भूक लागली म्हणून लागलोय सोलाय, मला मदत बिदत नाही करायला.
बायको एकटी करते स्वयंपाक, बायको एकटी करते स्वयंपाक, मदत करायचं नाही. नुसतं बसून येतं म्हणायचं झालं का साक्षी, झालं का जेवाय?
काम करतोय ना का अजून मदत करायची? काम बी करतो, मदत बी करतो तुला, आणि मला उपाय ठेवू म्हणजे जमतंय का नाही? दुपारी खाल्ला असेल तू का नाही?
हा लय मोठं खाल्ले की मी तर
काय काय खाल्लं?
आणून दिलता की तुम्ही खायला चांगलं चांगलं.
काय आडवं बोल मग तू. हे बघ तिथे काय आडवं बोलायचं नाही बरं का, नीट बोलायचं. माझं तुला बरोबर काही
काय करतो बरोबर?
बरोबर.
हम्म
माझं डोकं उठून नको. आधीच मला भूक लागली आणि मला बनवलं नाही टायमावर, माझं डोकं लय हल्लंय आता. मला आता बोलूच नको तू. तू इथं कर तिकडं स्वयंपाक.
मटण बी आणला तसलं निबडक शिजणार शिजणार झालंय, नाही तर पहिले लगेच एका जाळामध्ये शिजत होता.
हम्म तेव्हा हा नाही तिथं माझ्या घरच्या कोंबड्या आहेत, निबर हलकी बघून मी आणतो.
मग
कसली आहे ती का नाही? का तुझ्या पप्पांना का माझ्या बापानं ठेवलंय तिथं चिकन कोंबड्या निबर कावळ्या बोलायला लागलीस. तसं म्हणून म्हणून खायचं. त्यावेळी हे मी नाही खात रे नाही खात नाही खात म्हणून मला नाही ठेवायचं, पण निबर निबर
मी नाही खातोय माय, तुम्हीच खाता. कधी खाल्ले? मी नुसता रस्सा खाते.
हा मग तेवढं कसं कळालं निबर का कसं ही आहे ती?
मग तेच की शिजत नव्हतं.
खाल्ले खाल्ले खाल्ल्याशिवाय कळालं का? खाल्लं असेल ना एखादं तरी.
नको मग तुम्हीच खाल्लं असतं.
हा काय काय खोटं बोलते तर भारती खाल्लं ती खाल्लं आणि डाळीचं भारी मला आणि म्हणते निबर आणलंय. खाऊन बघितलं असं वाटीच ना नवरा इकडे नवऱ्याचं काय खाय ना वाटीभर आपण आणलं चांगलं नंबर एक काय.
हो
हा होय काय हे करतीस, तुला पटतंय तसं येतो ना पुढे कधी जाणार नको. हा
बर नाही सोला, जास्त हे करू नका.
काय करणार आहेस? मी स्वतः खाऊन बस, मला मार उपाशी.
कधी खाल्ले काय आहे तुमच्यापाशी सबूत?
हा काय म्हणीस निबर हलकत? हा
असं दाबल्यावर कळत नाही का मग?
काय तू दाबल्यावर करतोय असं?
मग
आणि इतक्या वेळ तू गप्प बसतीस का? दोन तीन टाइम तर जेवतीस ना. मी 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 मला तर चार टाइम जेवायचं.
खाऊन खाऊन मी तर मोठे झाले हो नाही, दोन तीन टाइम मग म्हणायला की आ
हा हो. मी मी तर मोठा झालोय हे आहे का? हो निबर आणि हलकं खाल्ली शिवाय म्हणायलीस का? होय हे तुझ्या नादी लागायसारखं.
सोला मग पटपट.
सोळा हात बंद आहे का माझा? लागलीस का कराय?
नाही लसूण सोला एवढं घरातलं मी करते समजा. हा तुम्ही करता का?
आता सोडला सोडणार बस आता मी मोबाईल चार्जिंग लावतो.
अजून सोला एवढं बासत नाही.
बस होते आता.
सोला
हा, बस झालं. काहीतरी मग माझ्या पोटात आग पडली मला.
अहो सोला बसा मग, मी बी नसते करत.
हा
सोला लवकर
मी जाऊ आता गावामध्ये पण मी.
जावा जावा जावा.
हा जाऊ का?
पुन्हा मागा झालं तर काय जेवाय मग ते जावा तुम्ही गावातच जेवा.
अगं गावात चालू आता सोडलाय एवढा म्हणता आता किती सोडू
सोला म्हणाले की तेवढा हाय तेवढा.
मी? आज अर्धा तास वापस येतो तवा बनवून ठेवायची भाजी भाजी.
ते बोट माग करा
हा
करा अजून.
हम्म आणि अर्धा तासामध्ये भाजी बनवून ठेवायची बरं का? जमतंय का तुला? काय आणायचे पाच रुपयाचं खायला बिस्किट तुला? होय
नको नाही म्हणतो ले खाते, कशाला खाऊ मी,
आता खाणारच नाहीस का?
नाही खाणार.
नाही नाही खाणार. लय खोटाडे आहेस. निबर आहे का? लाजलं निबर आणलंय, वाटीभर आणलं असेल सतक का नाही? बरं काय आणायचं झाली
नको काहीच म्हणले ना.
बिस्किट पुरा आणलं तर उमसळण तुला पण अजून का नाही?
हम्म
मोठं बिन उमसळ आणि पुन्हा हे होतंय उमसळ उमसळ दुकान तुझं. काय आणलं दुसरं?
काहीच नको.
काय काय काहीच नाही आणतो. सांग काय आणस काय? मसाला पुडी बी आणतो आपल्या ह्याला. आणि पुन्हा काय आणायचं सांग?
खोबरं
खोबरं. पुन्हा तुला खायला झालं का?
डाळवा
झालं का तुला खायला?
झालं.
हम्म
मला नको खायला.
नाही का? मग येतो मसाला पुडी ते घेऊन. हा
जावा की काम आहे तर करू लागत नाही.
हो.